एरंडोल येथे शिवसेना ठाकरे गटाचं चक्काजाम आंदोलन राज्य शासनाने केलेल्या एसटी भाडेवाढ विरोधात करण्यात आलं आंदोलन एरंडोल डेपो येथे आज एस टी दरवाढ विरोधात शिवसेनेचं चक्काजाम आंदोलन करण्यात आलं राज्य शासनानं परिवहन महामंडळानं केलेल्या पंधरा टक्के प्रवासी वाहतूक भाडेवाढ करण्यात आली या निर्णयाच्या विरोधात चक्काजाम आंदोलन करण्यात आलं याप्रसंगी शिवसेना सहसंपर्क प्रमुख गुलाबराव बाग निलेश चौधरी दशरथ महाजन जगदीश पाटील रमेश पाटील जयदीप पाटील रवींद्र चौधरी भागवत चौधरी प्रमोद माळी यांचं यांच्यासह शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे पदाधिकारी उपस्थित होते आपण या महाराष्ट्रामध्ये एक दिवसापूर्वी केली जी ग्रामीण भागामध्ये गरीब लोकांचे जे कणा समजले जाते जिला लालपरी म्हणतात गोवर गरीब एकही एक प्रवासी असला तरी आमच्या ड्रायव्हर कंडक्टर त्या प्रवासीला त्या मात्याला घेऊन जातात आणि या ठिकाणी या सरकारने मोठमोठ्या गोष्ट्या केल्या लाडकी बहिणी ला हे देऊ लाडकी बहीणला देऊ हे देऊ अरे लाडकी बहिणी दिलं काय हरकत नाही पण भावाकडून तुम्ही पंधरा टक्के पैसे काढले म्हणजे एकीकडे लाडकी बहिणीला देतात आणि दुसऱ्याकडून भावाच्या किशातून पैसे काढतात या ठिकाणी शैत्री बापूने सांगितलं प्रताप सर हे परिवहन मंत्री आहेत त्यांनी तर चक्क टीव्ही समोर सांगितलं की, की ही पाववाढ जी झाली ती मला माहिती नाही मग निर्णय कोण घेत परिवहन मंत्री घेतो का फूल हाफ फूल घेतो का दोन हाफ घेतात हे दादा सरकारला समजत नाही आणि म्हणून याच्या एकमेकांच्या पायामध्ये आता जुद्ध नाही हे जुद्ध केव्हा करते आणि एकमेकांना मारतात सांगता येत नाही आणि म्हणून आमच्या या प्रवाशांच्या ज्या मागण्या आमच्या गोरगरीब लोकांच्या किशातून जे सरकार पैसे एसटीला सुविधा देत नाही पत्रा फाटलेला असतो टायर जे टायर खराब असतो कुठली सुविधा मध्ये नाही सीट खराब असतं आणि तरी सुद्धा या सरकारने कुठली सुविधा न देता पंधरा टक्के भाडे भाड़ केलेली आहे म्हणजे मत मागायला नकली मत मागायला नकली आणि आंदोलन करायला असली मतभागांना मी आंदोलन करायला असली हे नकली शिवसेनेवाले हे आपल्याला म्हणतात आणि त्यांना मी इशारा देतो या पंधरा दिवसामध्ये ही भाडेवाढ रद्द झाली नाही तर याच्या अपेक्षा तीव्र आंदोलन या ठिकाणी आहे पोलीस बांधवांना सुद्धा या ठिकाणी मी विनंती करणार आहे ते आपल्याला सहकार्य या ठिकाणी करतायत आम्हाला कायदा हातात घ्यायचा नाही कुठल्याही प्रकारे कायदा हातात घ्यायचा नाही लोकशाही मार्गाने आंदोलन करायचं आहे परंतु हे सरकार झोपी केलेलं सरकार अरे जो झोपलेला माणूस आहे ना त्याला जागे करता येतो जो ढोंग घेऊन झोपलेला आहे त्याला जागे करता येत नाही आणि म्हणून या ढोंग घेऊन झोपलेला सरकारला येत्या पंधरा दिवसामध्ये आम्ही या रस्त्यावर एकही वाहन फिरू देणार असा इशारा या सरकारला आम्ही या ठिकाणी देतोय आणि म्हणून मी सांगेन की या सरकारने आमची मागणीची दखल घेऊन ताबडतोब ही दरवाढ रद्द केली पाहिजे या ठिकाणी जे डेपो मॅनेजर असतील त्यांना या ठिकाणी आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या निवेदनाच्या माध्यमातून आमच्या भावना त्यांनी त्या ठिकाणी वरती ज्या शासनापर्यंत कळवल्या पाहिजेत अशी विनंती व त्या आव्हान या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो जय हिंद जय महाराज लोकनायक न्यूज करता प्रतिनिधी विनोद रोकडे जळगाव लोकनायक न्यूज